गावागावात प्रत्येक गावामध्ये निधी देण्याचा रस्ता तुम्ही बघताय, सगळ्यात नंबर एकचा रस्ता केला. थोडा वेळ लागला, रस्ता चांगला केलाय. फलटण पंढरपूर, आळंदी पंढरपूर रस्ते तालुक्यातले सगळे चांगले रस्ते केले. दोन रेल्वेची कामं, एक रेल्वे सुरू झाली, दुसरी रेल्वेचं काम चालू आहे, तिसऱ्या रेल्वेवरती आता फंड पडतोय. तिन्ही रेल्वे चालू होतात, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आपल्या इथून आता फलटण तालुक्यातून रेल्वे जाणार. अशा असंख्य प्रोजेक्ट, एम I D C सारखा एवढा मोठा उद्योग तालुक्यामध्ये आणण्याचं काम दादांनी केलेलं आहे. नायकबा मॉडेलला चांगलं, तिथेही चांगली एम I D C आपण त्या तिथल्या भागातल्या मुलांसाठी, तिथल्या माझ्या जे बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न करून ती एम I D C चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये आणण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालं. हजारो कोटी रुपयाचा निधी आपण आणतोय. सगळ्यात माझ्या शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, धोम बलकवडी होता, निरा देवघर होता. निरा देवघरसाठी चार हजार राज्यातून निधी आणला. तेवढी मोठी ताकद त्यांच्या पाठीमागे होती, त्यांच्या मागे शक्ती होती, म्हणूनच हे शक्य झालं. आणि प्रत्येक गोष्ट आपण धोम बलकवडी आपण प्रत्येक वेळेस त्यांच्यावरती ते टीका करत असतात, पाण्याच्या संदर्भात बोलत असतात, पण पाणी आणलं किती, किती टीएमसी तुम्ही तालुक्यात पाणी आणलं हे पहिल्यांदा त्यांनी सांगावं. आणि दादा दादांनी किती टीएमसी पाणी आणलं हे दादा निश्चितपणानं तालुक्यामध्ये सांगतील. तुम्ही प्रत्येक गोष्ट नुसते अंदाजे बोलायचं, काहीतरी काढायचं, वैयक्तिक टीकेवर जायचं. परवा इथं ते नगरपालिकेला पराभूत झालेले उमेदवार आले, काय बोलून गेले? अरे तुम्ही पडलाय, मग लबाड लाड ढोंग करते आणि निवडून आल्याचं सॉंग करते, असे अशी परिस्थिती झाली. अरे तुम्ही पडलाय हे तर तुम्हाला तर समजलं पाहिजे आपण पडलोय, आणि तुम्ही इथं बोलता मी निवडून आलोय, विजयी झाल्यासारखं आहे. माझे सगळे अठरा नगरसेवकांची मतांची बेरीज करा आणि तुमच्या मतांची बेरीज करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती मतातला फरक आहे नगरपालिकेमध्ये. आणि तुम्ही मतं कोणासाठी मागितली? जे तुमच्या पाठीशी तुमच्यावरती विश्वास ठेवून नगरसेवक पदासाठी उभे राहिलेले उमेदवार, त्यांना मत मागायचं सोडून तुम्ही तुमच्या मुलापुरतंच मत मागितलं, तुमच्या मुलासाठीच तुम्ही बाहेर पडला. दोन इलेक्शन तुम्ही आत होता, तुम्ही बाहेर पडला नाही, प्रचार केला नाही, विधानसभेला नाही केला, त्याच्यानंतरच्या कुठल्या लोकसभेला केला नाही, आणि आता तुम्ही मुलाचं म्हणलं की युती सुरू झाली, कुठल्या पक्षात आहे कुठल्या पक्षात आहे कळत नाही म्हणताय. आमदार कुठल्या पक्षात आहे? आमदार राष्ट्रवादीचाच आहे, राष्ट्रवादीचाच काम करतो. बरोबर आमच्या युतीचे दादा आहेत, कमळ आहे आमच्या बरोबर, देवाभाऊ आमच्या बरोबर आहेत, अजितदादा आमच्या बरोबर आहेत आणि ठामपणे आमच्या बरोबर राहणार आहेत, कारण आम्ही प्रामाणिक आहोत. निश्चितपणाने या तालुक्यासाठी चांगलं विकास काम करायला निघालेली आमची युती आहे. विकासाच्या बाबतीत अजितदादा सुद्धा कुठं कमी पडत नाहीत, निधी देतात.
देवाभाऊ आमच्या निधी देतात. आम्हाला काय पाहिजे हो दुसरं? माझ्या सर्वसामान्यांच्या अडचणी सुटल्या, माझ्या बंदे माझ्या भगिनींच्या अडचणी सुटल्या, ह्याच्यापेक्षा आम्हाला काय नकोय. आम्ही फार राजकारण करणारी माणसं नाही, राजकारण नाही, आम्हाला समाजकारण करायचं आहे. आणि मी सत्ता, दादा असतील मी असेल, सत्ता भोगण्यासाठी आम्ही इथं आलो नाही, सत्ता तुमच्यासाठी वापरण्यासाठी सत्ता आलो. यांनी तीस वर्ष सत्ता भोगायचं काम केलं. तीस वर्ष तुम्ही तिथं घरी बोलवायचं. अरे आम्ही सगळे प्रांत, सगळे अधिकारी तुमच्या दारात घेऊन आलो. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या अडचणी सोडवण्यासाठी तुमच्या दारात घेऊन घेऊन आलो. ही काय चूक केली आम्ही? आम्ही आमच्या सर्वसामान्यांसाठी तळागाळात येणार. माझ्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आम्ही दादांनी आम्ही ठरवलंय. ह्या तालुक्यातला माझा गोरगरीब बांधव, माझा गोरगरीब शेतकरी, ह्याच्या प्रत्येक अडचणी दूर करायच्या, त्याच्या घरी जायचं, त्याच्या बांधावर जायचं आणि बांधावर जाऊन काम करायचं आणि माझ्या सर्वसामान्यांचे प्रश्न ज्या त्या गावात जाऊन तिथं जिथल्या तिथंच निपटारा करायचा आणि तिथंच सोडवायचं. हा आम्ही ध्यास घेऊन निघालेलो आहे. हा विकास काम करायला आम्ही निघालो. आम्ही कुणावर टीका टिप्पणी करायला निघालो नाही. त्यांनी काय केलं त्यांचा हिशोब त्यांनी त्यांनी बघावा. आम्ही निश्चितपणानं तुमच्यासाठी, तुमच्या माझ्या बांधवांसाठी काम करायला निघालो. आणि म्हणून चार हजार कोटी रुपयाचा निरा देवधरचा एवढा मोठा बंदिस्त पाईपलाईनचा प्रोजेक्ट आपल्या इथून गेला. निरा देवधरचा बारमाय चारमाय होतं, आठमाय काम करण्याचं दादांच्या माध्यमातून झालं. आणि अशा असंख्य आता या तालुक्यामध्ये विकास कामं चालू आहेत. मी फार बोलणार नाही कारण आता वेळ संपत आलेली आहे. मी माझं थो आटोपतं घेतो. आपण जसं मला आशीर्वाद दिला विधानसभेला, नगरपालिकेमध्ये दादांना, शमशेर दादांना आशीर्वाद दिला, आताही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला तुमचा आशीर्वाद मिळेल. शंभर टक्के तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्याल आणि विकासासाठी आमच्या बरोबर राहा. आम्ही जर काम नाही केलं, एवढी पाच वर्ष एकदा संधी देऊन बघा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जसे दोन दिलेत तशी पाच पाच वर्षासाठी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची सत्ता आमच्याकडे द्या. आम्ही जर काम करू नाही शकलो तर पुढच्या पाच वर्षांनी तुमच्याकडे मत मागायला निश्चित आम्ही येणार नाही. विकास काम केला तर निश्चितपणानं तुमच्या बरोबर राहू, एवढा शब्द मी तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दमदार आमदारांच्या भाषणानंतर तुमच्या आमच्याशी बोलतायत आणि दादा, ही बीबीची जनता आपल्या भाषणासाठी आतुर झाली दादा. आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांशी बोलतायत माढा लोकसभा मतदारसंघाचे कार्यकर्तृत्वान खासदार आणि सातारा जिल्ह्यातील रुबाबदार व्यक्तिमत्व आदरणीय दादा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी, हात वरती करून.
खासदार रणजित दादांचा.
माझे मित्र डी के बोबडे यांच्या एकसष्टाव्या अभिष्ट अभिष्टचिंतन आणि एकसष्ट पूर्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला हा या ठिकाणचे हजारो च्या संख्येने उपस्थित राहिले माझे शेतकरी बंधू भगिनींनो, पत्रकार बंधू, कार्यक्रमाला विशेषपणे उपस्थित राहिलेले तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सचिन पाटील साहेब, आदरणीय तात्या, आदरणीय शिवरूपराजे, मी आता स विलासभाऊ, अमरभैया, नाना सगळ्यांचीच नावं घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पण जरी आज कार्यक्रम आचारसंहिताचा नसला तरी आपल्याला आपली आचारसंहिता पाळावी लागेल, कारण दहा वाजायला आले. मग मला माझ्याकडे बारा ते तेराच मिनिटं आहेत. किती मिनिटात पत्रकार? हा, वीस बावीस मिनिटं आहेत. आणि या बावीस मिनिटामध्ये मला माझं मनोगत या दोन्ही जोडप्याला मला माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमची एकसष्टी, तुमची षष्टपूर्ती, त्याच्यानंतर तुमची शंभरावे साजरे करण्यासाठी आम्हाला परमेश्वर संधी देऊ, म्हणजे आम्ही बी जगतोय तेवढं, आणि समोरच्यांना पण संधी तेवढीच मिळो, व्यवस्थित सगळा कार्यक्रम होतोय. माझ्यापेक्षा तात्या ज्येष्ठ आहेत, तुम्हाला तात्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळालेले आहेत. मी तुम्हाला आशीर्वाद द्यायचे असं एवढा मी अजून मोठा नाही, पण मी शुभेच्छा देऊ शकतो. आणि तुम्हाला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी माझ्या भगिनी डॉ ॲडव्होकेट किरण नलावडे ताई बोलल्या, चांगल्या बोलल्या त्या. महिला बोलल्या पाहिजेत, पुढं आल्या पाहिजेत. महिलांनी पुढं आणण्याचं काम आपण सर्वांनी करायचं ना, आता आम्हाला पुढं नेण्याचं काम महिला करतात. अरे मी म्हणतात ना लष्कराच्या भाकऱ्या भाजत करतो तसं, पण आमचा सगळा संसार आमच्या सौभाग्यवती सांभाळते. म्हणजे कारखाना असो, घर असो, सगळं ऑफिस असो, लोकांच्या अडचणी असो, त्यामुळे आम्ही आपल्या इथं मफलर टाकून तुमच्याकडे येऊन बोलू शकतो. सौभाग्यवतींनी जर घर सांभाळलं, दार सांभाळलं नाही तर काय प्रॉब्लेम, दोन वेळेच अडचण समजायची. त्यामुळं सगळ्या आपल्या लाडक्या बहिणी पुढे आल्या पाहिजेत. महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींच्यासाठी जी प्रोत्साहनपर योजना राबवली, भूतपूर्व एवढे सगळे एवढे पैसे कुठल्या राज्यात देत नाही, एवढे पैसे आपल्या महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणींना देते. देवाभाऊंची योजना सगळ्या लाडक्या बहिणीने हात वरती करून सांगा, तुम्हाला बरोबर आहे ना? देवाभाऊला लाडक्या बहिणीला कमळ घड्याळ सोडणार नाही ना?
मग ठीक आहे. आज शेतकऱ्याला फुकट वीज द्यायचं काम आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलंय. झालं का कधी असं? शेतकऱ्याला फुकट वीज द्यायचा निर्णय घेतला, लाडक्या बहिणी बहिणीचा निर्णय घेतला, किसान सन्मान योजना चालू आहे, आयुष्यमान योजनाच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत मेडिकलचा खर्च चालू आहे, पंतप्रधान मोदींच्याकडनं रेशनिंग चालू आहे, चालू आहे ना. आता अडचण बी झाली, आता भांगलाय माणसं बाया मिळत नाहीत, बरोबर आहे ना? भैया बिहारवरून आणावं लागतोय, काही अडचणी आहेत. पण एकंदर उज्ज्वला गॅस योजना असो, ग्रामीण रस्ते असो, शासनाच्या योजना लोकांना समृद्ध करण्यासाठी अजून येते. मग ते पंचायत समिती, जिल्हा परिषद त्याच्या मार्फत येणाऱ्या योजना, केंद्र सरकारच्या असणाऱ्या योजना, आणि शेतकऱ्याला काय लागतंय अपेक्षित सगळं झालं तरी कुठं काय ना काहीतरी थोडं वाटत असतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या अपेक्षित असणारं कर्जमाफी पण ते घेऊन येणार आहेत. मग आता आणखीन काय पाहिजे? आपल्याला तालुक्याला रेल्वे दिली, आदरकीचा रस्ता दिला, इथला अंतर्गत रस्ता दिला, बंधारे दिले, नीरा देवघर दिली, धोम बलकवडी बारमाही करण्यात आलं, संपत आलंय आता. धोम बलकवडी बार बारमाही करण्याचं काम, इंजिन घरचं काम थोडंच राहिलंय, संपत आलंय. नीरा देवघर आमदार साहेब बोलल्याप्रमाणे चौदा टीएमसीची योजना दिली, फलटणला ऍडिशनल कलेक्टर ऑफिस दिलं, तुमचं महसूल भवन दिलं, आरटीओ कार्यालय दिलं. आता नंबर पासिंग कोर्टात सातारला जावं लागत नाही, फलटणलाच यावं लागतं, बरोबर आहे ना? नाईकबोमवाडीला नवीन एम I D C दिली, रेल्वे दिली, आता एस टी स्टँड सुधारते. तालुक्यामध्ये तीस वर्षात जे काय झालं नाही ते सगळं दोन अडीच वर्षात व्हायला लागले. पहिलं आमदार आणि श्रीमंतांना शोधाय पुण्या मुंबईला जावं लागायचं, पण इथं वेगळंच होते, आमदारच सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन गावागावात फिरतात. वेगळं घडतंय ना, आमदार तुमच्याकडे येते तर तुमच्या समस्या सोडवतात, चांगलं होतंय ना. बघितलं तर का तीस वर्षाचा आमदार येऊन लोकांच्या समस्या सोडवताना बघितलं तर का? जो समोर ना रस्ता चाललेला आहे, एवढा मोठा सिमेंटचा रस्ता आहे. आता कोण म्हणत असेल ह्यांनी रस्ता केला नाही, तर त्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्ही सांगा कधी येतो, तुम्हाला रस्त्याची कागदपत्र मी तुम्हाला दाखवतो. परत एकदा जाहीर स्क्रीनवर तुम्हाला फलटण तालुक्यात जे जे रस्ते झाले त्याचे कागदपत्र, त्याच्या क्लिपा सगळं तुम्हाला दाखवतो. टीका करणं सोपं असतं. मी मगाशी म्हटलं माझ्याकडे वीस मिनिटं आहेत, वीस मिनिटांमध्ये मला सगळा माझं मनोगत सांगायचं. तसंच मलाही या ठिकाणी राजकारणामध्ये फार कमी वेळ मिळाला. पाच वर्षामध्ये अडीच वर्ष वरती सुलतानी खाली आसमानी मध्ये कोरोना असलं सरकार होतं.
घरातनं बाहेर पडायचं नाही, दारातनं बाहेर पडायचं नाही, हिथं काट्या टाकल्या तिथं टाकल्या, अधिकारी गायब, सरकार गायब, मुख्यमंत्री गायब. अशा सरकारमध्ये अडीच वर्ष राहिलो आणि अडीच वर्षामध्ये देवाभाऊचं सरकार आलं आणि दाना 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 षटकार चौकार षटकार चौकार. आज इतका निधी असं तालुक्यातलं आज आमदार साहेब आले त्या ठिकाणी एकही गाव आमदार साहेबांच्या काळात एका गावाला निधी नाही मिळाला असं गाव शोधून दाखवा, आपण म्हणाल तेवढी पैसे झाला तयार आहे. मी जाहीर सांगतो, मी जेव्हा बोलतो तेव्हा पुराव्यानिशी बोलत नाही. आमदार साहेबांच्या काळामध्ये आणि माझ्या काळामध्ये आता जो निधी मिळाला हे बीबी सकट सांगतो मी, एक गाव शोधून दाखवायचं, एक गाव की ज्याला निधी मिळाला नाही, सगळ्या गावाला निधी मिळ देण्याचं काम. नाही तर पहिलं कसं व्हायचं, तोंड बघून निधी द्यायचा. काही लोक तोंड बघून निधी द्यायचे. चांगल्या बाबा गोरा गोमटा आहे त्याला निधी दे, तो मावना घोषणा जय म्हणतोय त्याला घेशी दे, जो हुजरा मुजरा करेल त्याला निधी दे. आणि जी प्रामाणिक सज्जन स्वाभिमानी माणसं आहेत त्यांना निधी मिळायचं नाही. वर्षानुवर्ष कामं रखडली जायची. इथं बीबीतला पूल असतील, बाकी समस्या असतील, रस्ते असतील, शाळा जिल्हा परिषदेची काय वाट लागून झाली तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही. खाजगी शाळा संपल्या आणि सर देणगीच्या शाळा जोरात चालू झाल्या. सहकारी दूध संघ बुडला आणि खाजगी दूध संघ वाढला. सहकारी कारखाना चालवायला दिला आणि आम्ही स्वतःच्या एमटीयू कारखाने काढला, त्याच्यावर टीका करत बसले. म्हणजे आपलं ठेवायचं झाकून पुढचं काय बोलत नाही. आणि अशा यांच्या कर्तृत्वान लोक इथे येऊन बोलतात तरी कशी. नगरपालिकेत तुम्हाला नाकाव पडले, गिरे तो बी नाक उपर तुमचं. विधानसभेला पराभव झाला, रामराजेंच्या मुलाला फलटण शहराने नाकारलं. तुम्हाला माहिती फलटण शहराने नाकारलं की तालुक्यात एक बी सीटाचं निवडून येणार नाही. येणार का? मग अशी आमचं सोपानराव बोलून गेलं दोनशे तीनशे मताने येईल. अहो गावची रचना बघा, गटाची रचना बघा, आणि उभं राहण्याने पण ठरवायचं की तो उभं राहायचं का नाही. उपळव्याच्या पलीकडनं गण चालू होतो, उपळवा नाही पण उपळ्याच्या पलीकडनं गण चालू होतो. इथं त्या मानेवाडीपासून चालू होतं. ते कुठलं गाव तुम्हाला प्लस मध्ये जाणार आहे, कुठलं गाव ह्यांना प्लस मध्ये जाणार आहे, सगळ्या गावामधनं ह्यांना नकार मिळणार आहे. ज्यांना ज्यांना पराजय चाकायचा त्यांनी या गटामध्ये उभं राहायचं. मग इथं उभं राहा नाही तर आसूला उभं राहा, कारण आसूपासून आदरकीपर्यंत रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी रस्ते करायचं काम केले, डोळ्या देखत रस्ते दिसतात. रेल्वे करायचं काम केलंय, प्रशासकीय इमारत आणायचं, आरटीओ लोकांना माहिती आहे, पोरांना माहिती, तरुण लोक सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, आम्ही काम करतो.
देवेंद्रजींकडे आम्ही काय आम्हाला मंत्रीपद डोक्यावर दिवा मागा कधी गेलो नाही. आम्ही लोक विकासाची कामं घेऊन गेलो आणि विकासाची कामं मंजूर करून आलो. देवेंद्रजींची सभा दोन महिन्यापूर्वी झाली, त्यात सुद्धा पाडेगाव ते शिंगणापूर रस्ता आम्ही मागितला, तो त्यांनी मंजूर केला. मुख्यमंत्र्यांकडे काय मागावं हे तर कळलं पाहिजे. हे काय मागतायत? आमच्या कुटुंबाला माझी पोरं बाळ सांभाळा. तुमची पोरं बाळ नाही, गरीबाची पोरं बाळ सांभाळायसाठी तुम्हाला संधी दिली. तुम्हाला तुमच्या बापदाद्यापासून भरपूर तुमचा सातबारा कोराच आहे अजून. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एवढे मोठे नेते एकनाथ शिंदे आले आणि ते काय सांगतात, आमच्या पोराबाळांची काळजी घ्या. अरे तुमच्या पोराबाळांची काळजी घ्यायची म्हणजे तू त्याच्यासाठीही जनता आहे का? जनतेची काळजी घेण्याकरता तुम्हाला निवडून जावं लागतं. माझा पोरगा निवडून आला पाहिजे, माझा पुतण्या आला पाहिजे, माझा भाऊ आला पाहिजे. आता बास की लोकांनी खांद्यावर घेऊन खांदा सुजून आता माणसांचं आयुष्य गेलं, माणसं साठीच्या पलीकडे गेली. तिशीचा पोरगा साठीत गेला का नाही? इथं ज्यांनी ज्यांनी टोपी घातली ती जेव्हा हे सरकारमध्ये आलती, सत्तेत आलती, तेव्हा तुम्ही तरुण तडफदार मनगटात ताकद होती का नाही? होती का नाही? वयस्कर माणसांना मला विचारायचे, बरोबर आहे ना? तुमची स्वप्न पूर्ण झाली का? जी जी स्वप्न यांनी दाखवली, तालुका असं करतो तमकं करतो. अहो माझ्या संरक्षणावर हे बोलतात की यांना संरक्षण कशाला पाहिजे, आणि ही संरक्षणाची भीक मागत तिथे मुख्यमंत्र्याकडं म्हणे माझा तालुका दुर्गम आहे. आणि मग दुर्गम आहे, तुम्ही इकडे म्हणतात विकास केलाय आणि पत्रात लिहिताय दुर्गम तालुका आहे आमचा आणि म्हणून मला संरक्षण द्या. आता माझ्या संरक्षणावर बोलणाऱ्यांना मला सांगायचंय की तुम्ही एकीकडे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिता की माझा तालुका चांगला नाही, माझा तालुका दुर्गम आहे, आणि मग एकीकडे म्हणता आम्ही विकास केला. कुणाचा विकास केला, कोणत्या उद्योगपतीचा विकास केला, कुठल्या लोकांना या ठिकाणी काम मिळालं मिळालं आणि कुणाचं काम झालं? पुढारी असेल गावचा पुढारी गाठायचा, त्या पुढाऱ्याची पोरं त्याला सांगायचं तुला बँकेत घेतो, शाळेत घेतो, पंधरा वर्ष काम करून घ्यायचं, नंतर लाथ मारायची, कारण दुसरं पोरगा आलेलं असतं ना तरुण. अशी वापरून घेतलेली तालुक्यात कमीत कमी चार हजार लोक गावतात. चार हजार लोकांपेक्षा जास्त लोकांना फसवलंय. तुला बँकेत घेतो, तुला इकडे घेतो, तुला तिकडे घेतो. त्याला घेतलं, त्याचा खर्च फलटणला जाऊन यायचा दहा हजार रुपये महिन्याला, आणि त्याला पगारावर ठेवला पाच हजार, तीन हजार, चार हजार, दोन हजार. आता जिल्हा बँकेत घेतो, इकडे घेतो, पुढारी बघायचा, गावचं घर मोठं बघायचं आणि त्याला सांगायचं की तुझ्या पोराला मी कमीचला घेतो, तुझ्या पोराला इकडे. आता कमीच बी राहिलं नाही, कमीचला बी कळून चुकलं की यांचं भंगराळा झालंय.
काय झालं यांचं? भांगराळा झालंय. आता कमीच कुणाची चिठ्ठी घेणार नाही. कमिन्सला आमदार साहेबांनी आम्ही जाऊन सांगितलंय, ज्याचं योग्य आहे, वशिला नाही पाहिजे, पोराचं कर्तृत्व आहे, त्या पोरांना कामाला घ्या. ह्यांनी काय केलं? कमिन्स आणलं आणि तिथं काय काम करू, सगळ्यात दलित गरीब अडचणीची कुटुंबात नोकरीला पोरगी लागली. ती कुणाच्या लागली माहिती का तुम्हाला? कमिन्स मधली पहिली नोकरी कुणाला मिळाली? श्रीमंत रामराजे यांच्या मुलीला त्या ठिकाणी स्वतःला नोकरीला लागली. आता ह्यांना काय दळिंद्री भरली का? पण यांची पोरगी त्या ठिकाणी कामाला, पोरगा लिगल अडवायचा, दोन दोन पगार चालू, आणि राहिले आता गोडाऊन बांधून दिलंय आणि ते दिलंय भाड्याने. एवढं कमी पडत नाही तर पोराच्या नावावर फलटण शहरामध्ये हॉस्पिटलचा सातबारा, बोगस सातबारा तयार केला यांनी. हे जे आलते ना परवा नाक वरती करून बोलत होते, त्यांच्या पप्पांनी बोगस सातबारा तयार केला आणि सरकारी जमीन लाटण्याचा प्रयत्न केला. हे कागदपत्रासकट पुरावा आहे. हे जरा पत्रकारांना द्या, नंतर सगळ्यांना लोकांना पण द्या. मी पुराव्याशिवाय बोलत नाही. आता मला सांगा, गावातले पण बिबीतल्या लोकांना मला सांगायचं, तुमचा काळ होता, मी म्हणत नाही तुमचा काळ होता, अब हमारा दौर आहे. माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला, माझ्या कुठल्याही सहकार्याला जर दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, जेवढं झाकलंय ना सात आठ वर्षापूर्वी तेवढं सगळं उकरून काढावं लागलं. पण कोण कळव्याला जाईल? माझा एक अर्जन एक फोन, जेवढे गडे मुर्दे सब उखाड़ दे. अरे हमारी गलतियां मशहूर है जमाने में, आपके गुनाह पर्दे में है, वो पर्दे खोलने पड़ेंगे. त्यामुळे मला सांगायचं तर कुठली धमकी बिमकी काय, असाच बदनाम आहे मी. म्हणजे प्रशासकीय दहशत, तेव्हा खरी दहशत दाखवायची वेळ या ठिकाणी यायला नको, याची काळजी घ्या. सन्मानाने वागा, सन्मान द्या, वयस्करांचा सन्मान करा. बो-, बोगस प्रवेश, बोगस कामाला लावतो, बाद झाला आता दुनियादारी. जुन्या काळामध्ये म्हणे, आता समाजाला उद्देशून मला बोलायचं नाही, पण अमक्या तिमक्या ठिकाणी सुया खपत नाही, जुन्या लोकांना माहिती म्हण. त्यामुळं आता लोकांना फसवायचे धंदे बंद करा. अहो ह्यांना यांची पोरं आत्ता बाहेर पडल्यात, माझ्यापेक्षा वयाने मोठी, आत्ता बाहेर पडल्यात. ह्यांना बिबीत इथं बांधून सोडलं, कुठं मलवडी डोळ्याला पट्टी बांधून सोडलं, मलवडी कुठे सांगायचे कळणार नाही मलवडी. आणि मलवडीला उभं केलं तर म्हणतील मोगराळ्यात आलोय.
ही यांची पिढी. कारण काय त्यांचा दोष नाही पोरांचा. पोरं पुण्यात आरामात, कारण इकडे चालू होता सारखा कमिन्सच्या माध्यमातून, सगळ्या संस्थांच्या माध्यमातून, सगुणा माताच्या माध्यमातून, आणि ती बंद झाले. आणि त्याच्यामुळं उपमुख्यमंत्र्यांना सांगावं लागतंय माझ्या कुटुंबाचं बघा, माझ्या पोरांचं बघा, अरे बास की रडायचं. आणि मग एकीकडे म्हणायचं मी राजा आहे, मी श्रीमंत आहे, मी जागीरदार आहे. एकदा ठरवा तुम्ही जागीरदार आहे का भिकारी आहे ते. अहो ह्या श्रीमंत रामराजांनी पाच लाखापेक्षा कमी उत्पन्न दाखवून आशीर्वाद सोसायटीमध्ये फ्लॅट घेतला. आणि मी यांना जाहीर आव्हान दिलं की तुम्ही गजानन चौकात येऊन दाखवा, कागदपत्राचे एवढे गटुडे घेऊन आलतो, कृष्णा खोऱ्यासकट बाकी सगळ्या त्यांच्या भ्रष्टाचाराचे एवढे कागदपत्राचे गटुडे घेऊन आलतो. मला इंटरेस्ट नाही हो कुणाच्यात बोटं घालायची, कुणाला त्रास द्यायचा, पण लय नाकवरती करून आल्यामुळे एवढं गटुडं घेऊन आलतो. पत्रकार म्हणतोय मी जाहीर चॅलेंज केलं. आणि काही लोक इथे येऊन म्हणतात नाही गोंगाडीला एम I D C का चालू झालं नाही? अरे कशी चालू होईल? तुझ्या पप्पांनीच पाच मिटिंगा घेतल्यात, एम I D C चालू होऊ नये, कागदोपत्री पुरावा आहेत माझ्याकडं, आणि नसेल तर पप्पाला घेऊन ये, आणि मिटिंग नाही घेतली तर रणजित सिंह निंबाळकर मिशा काढल. काय बोलायचं लोकांना, गंडवायचं तरी किती, बोलायचं तरी किती. आणि सगळं तसंही माहिती का, एकदा वडीलकीची भूमिका आली की सगळी पोरं एकसारखी समजली पाहिजे. पुढाऱ्याची पोरं ती आमची, गरिबाची पोरं ती गंडवायची. अहो काय केलं, राजा उदार झाला, तंबाखूला चुना दिला, कधी चुना तरी दिला का? दिला का? ह्या रणजित सिंह निंबाळकरांनी वीस हजार सायकली आम्ही कारखान्याच्या माध्यमातून दिल्या. सायकली आल्यात ना गावात. मग मला सांगा, ह्यांनी रुपया कधी खिशातला का दवाखान्याला दिलाय, कोरोनाला दिलाय, लाईफलाईनचं बिल माफ केलंय, कधी मधुच्या स्कूलची फी माफ केली? आमदार साहेब तुम्ही ज्या सायकली आपण दिल्या त्याचं भाडं पाचशे रुपये महिन्याला घेते ती त्या पोर पोरींकडनं. गरीब पोरींना सायकली का दिल्या? माझ्या पोरी चालत जातात तिथं, चालत जा, जा, जाताना त्यांना सायकली मिळाल्या तर त्यांच्या दहावीपर्यंत शिक्षण त्या ठिकाणी चांगलं होईल आणि दिलं पाहिजे ना. ज्या मातीत आपण जन्मलोय, ज्या मातीत आपण वरती तर घेऊन जाणार नाही. हिंदीमध्ये म्हण आहे, कितने कमाओ हिरे मोती कफन को जेब नाही होती, ते त्यांना कळत नाही. जळताना तुमचा अंगठी करगुटा सगळं तोडून घेते, मग ठेवायचं कशाला? बरोबर आहे ना? काय घेऊन जाता येणार आहे का? नाव श्रीमंत रणजित सिंह नाईक निंबाळकर काय घेऊन जाता येणार आहे का? काय नाही, पांढरं फडकं टाकणार, पेटवून देणार आहे.
मग आपल्याला माहिती, एक दिन तू मिट जाएगा माटी के मोल, दुनिया में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. मग अरे प्यारे, तू दुनियामध्ये लोकांच्यासाठी खर्च कर ना. नावाला श्रीमंत लावायचं, ती श्रीमंती एकदा तरी दाखवा. तात्या हट्टाने म्हणतात कधीतरी पाणी सोडा. ह्यांनाच सांगा की तात्या तुम्ही कधीतरी पाणी सोडा, देऊन द्या ना माझ्या गरीब मुलीला एखाद्याला दवाखान्याचा खर्च, एखाद्याला हृदय बसवायचा खर्च, एखाद्याला ऑपरेशनचा खर्च, एखाद्याला चष्मा बसवायचा. पंचवीस पन्नास हजार चष्मे वाटले आपण, वाटले ना, तुम्ही पण वाटले, मी पण वाटले. आज त्या चष्मा चष्मा केवढ्याचा असू दे, मी म्हणतोय पाच पैशाचा चष्मा असू दे, पण गरीब लोकांना दृष्टी देण्याचं काम त्या चष्म्याने होत आहे ना. पंचवीस पन्नास हजार चष्मे दिले. माझ्या खिशातच पैसे कधी राहत नाहीत. आणि माझी लक्ष्मी मला म्हणते तुम्हाला काय पाहिजे सांगा, तुम्हाला काय द्यायचे ते सांगा, मी द्यायचं काम करते. मग गरिबांना कधी साड्या द्यायच्या असतील, कधी काय द्यायचं असेल, कधी काय द्यायचं. मला मी माझी महालक्ष्मी माझ्या प्रसन्न नाही आणि आम्हाला काय घेऊन जायचं नाही. आम्हाला माहिती वरनं फक्त. त्यामुळं जेवढं कमावलंय तेवढं मातीत घालण्याची ताकद रणजित निंबाळकरचं. या फलटण तालुक्याच्या मातीमध्ये जेवढं कमवलंय तेवढं घालायची पाहिजे ताकद. तुमचं पुण्यातलं पुण्यात ठेवा, पण फलटण मधल्या जेवढं तुम्ही आता तीस वर्षात कमावलं, त्या तीस वर्षात कमावलेल्या तीस दिवसाचं उत्पन्न तरी गोरगरिबांना देऊन टाका, असं या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतोय. आमदार साहेबांनी घड्याळ दाखवलंय आणि त्यांचं घड्याळ खून आहे, त्यामुळे मला थांबाय पाहिजे. थांबू ना आता. तुमचे आशीर्वाद या ठिकाणी आमच्या पाठीमागे उभे राहावेत. गो सगळ्या वडीलधाऱ्यांचं नवीन पर्व फलटण तालुक्याची ज्या ज्या यांची स्वप्नपूर्ती झाली नाही, यांची यांच्या डोक्यावर टो नुसत्या टोप्या बसल्या, पण तुमच्या पिढीच्या लहान मुलांच्या डोक्यावर टोप्या बसून देणार नाही. त्यांना चांगले ऊर्जित अवस्था आणून द्यायचं काम रणजित नाईक निंबाळकर करेल हा शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, कुणीही उठू नका.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण दोन मिनिटं जागेवरच बसायचंय. लाईव्ह बंद झाले का? दोन मिनिटं फक्त सगळ्यांनी जागेवर बसा. पक्षप्रवेशाचा एक सोहळा, दिमागदार सोहळा या ठिकाणी हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये.